नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटासा आणि महत्त्वाचा डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व दोन्ही दोन्ही उप उपमुख्यमंत्री व राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर कधीपासून कर्जमाफी होणार, कारण की मित्रांनो राज्याची जे काही राज्याचे मंत्रिमंडळाची जे काही बैठक आहेत, बैठकांचा सपाटा चालू आहे कर्जमाफी संदर्भात आणि विधानसभा आगामी विधानसभा निवडणूक निवडणुका पाहता कर्जमाफी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि कर्जमाफी जर केलं तर हे सरकार सत्तेवर येईल. याचबरोबर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना महा याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी ज्या काही अगोदर कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या याच्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी खरंच भेटणार का? मित्रांनो कर्जमाफी संदर्भात छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची अशी कर्जमाफी संदर्भात माहिती देण्यात आलेली की याच्या अगोदर तुम्ही बघितला असेल की ॲग्रोवन असेल किंवा एबीपी माझा असेल किंवा बीबीसी मराठी असेल किंवा सगळ्या न्यूज पत्रांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि कर्जमाफी संदर्भात राज्य सरकारचा बैठकांचा सपाटा चालू आहे. आणि मित्रांनो, याच्या अगोदर अब्दुलजी सत्तार मंत्री राज्याचे मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून एक मीडियासमोर स्टेटमेंट देण्यात आलेलं होतं की तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं राज्य सरकारला त्यांनी सांगितलेलं होतं आणि राज्य सरकारनं तीन लाखापर्यंतच्या सरसकट राज्याच्या कर्जमाफीचं पत्र केंद्राकडे पाठवावं आणि केंद्राकडे राज्याच्या कर्जमाफी संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्याच्या कर्जमाफी संदर्भात बोलावं अशी माहिती किंवा अशा सूचना अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून राज्याला सुचवले सुचवण्यात आलेलं होतं. मित्रांनो, मीडियासमोर आपण बघितलेलं की अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून तीन लाखापर्यंत सरसकट करावी अशी कर्जमाफी ती सांगण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, आता राज्य सरकारने सुद्धा आता जे काही अब्दुल सत्तार यांचं कर्जमाफी संदर्भात जे स्टेटमेंट दिलं होतं त्यांना सुद्धा होकार दिलेला आहे. कारण की मित्रांनो, राज्याच्या कर्जमाफी संदर्भातल्या जे काही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठका आहेत, बैठका होत बैठका होत आहेत किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून विविध जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांना कर्जमाफीचा डेटा गोळा करण्याकरिता सांगले सांगलं जात आहे. त्या जिल्ह्यातील किती शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत, याचबरोबर त्या शेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचा म्हणजे तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्यासाठी किती कोटी रुपये किती निधीची आवश्यकता लागणार आहे किंवा राज्यातील सर्वच्या सर्व राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरिता किती कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. याचबरोबर राज्यामध्ये किती शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत या संपूर्ण शेतकऱ्यांचा डेटा गोळा करण्या गोळा गोळा करण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु मित्रांनो, ही जी काही जुनी आता ही जी काही नवीन कर्जमाफी होणार आहे ती मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळातल्या शेतकऱ्यांची होऊ शकते आणि होणार सुद्धा आहे. आता कधी होणार मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे आणि याच्या याद्या कशा प्रकारची होणार, कशा पद्धतीने पद्धतीने होणार, कोण्या बँकेची होणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मात्र सांगणार आहे. परंतु मित्रांनो, आता हे झालं, आता ही नवीन कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची जे काही आतापर्यंत तीन लाखापर्यंत थकीत कर्जदार शेतकरी आहेत, जे शेतकरी जे शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी कर्ज भरलं पण यावर्षी थकीत पडलं, ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार चौदाला कर्ज काढलेलं आहे परंतु अद्यापही थकीतच पडलेलं आहे, सातबाऱ्यावरती सहा ते सात लाखांचा कर्ज आणि व्याजासहित मुद्दलसहित बोजा झालेला आहे. मग त्या शेतकऱ्यांचं काय, त्या शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ होणार, उर्वरित त्या शेतकऱ्यांना भरावं लागणार. परंतु ते शेतकऱ्यांचं कर्ज माफ तर होणार, परंतु जे काही त्या शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते उर्वरित त्या शेतकऱ्यांना भरावं लागणार, अशा पद्धतीच्या सूचना, अशा पद्धतीची माहिती सध्या सुद्धा समोर आलेली आहे. किंवा जे काही कर्जमाफीच्या ज्या काही त्या पद्धतीमध्ये काम करतात त्या विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला असल्याची सुद्धा माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता ही झाले नवीन कर्जमाफीचं, कारण की विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही कर्जमाफी जे काही अपडेट आहे ते आता देण्यात येत आहेत. परंतु जे काही आता राज्य सरकारला जर नवीन कर्जमाफी करायची असेल तर जुन्या असलेल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागेल. कारण की मित्रांनो, दोन हजार सतराला जे काही त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक कर्जमाफी योजनेची घोषणा केली आणि त्या कर्जमाफी योजनेचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांची दीड लाखापर्यंतची सरसकट कर्ज माफ झाली. परंतु त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीच्या पासून वंचित आहेत. साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या पावत्या निघालेल्या आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून पैसे जमा झाले नाहीत. आता ते शेतकरी बँकेत जात आहेत पावत्या घेऊन आणि बँकवाले म्हणत की म्हणत आहेत की शासनाच्या माध्यमातून जे काही तुमची कर्जमाफी जी काही या पावतीवर रक्कम दिसत आहे ती रक्कम आमच्यापर्यंत पोहोचली नाही, त्यामुळे तुमची कर्जमाफी सुद्धा झाली नाही. मग शासनाला जर कर्जमाफी करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतराच्या अंतर्गत जे काही साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून अद्यापही वंचित आहेत, त्यामुळे सतराच्या दोन हजार सतराच्या कर्जमाफीचे शासनाकडे शेतकऱ्यांचे साडेसहा साडेसहा हजार कोटी रुपये बाकी आहेत. त्यामुळे शासनाला सर्वप्रथम साडेसहा लाख शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी करावी लागेल. त्यानंतर मित्रांनो दोन हजार एकोणीसला पुन्हा महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणली आणि याच कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून अद्यापही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यानंतर परत जे काही दोन हजार बावीसला मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे झाले आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्यावेळेस प्रो प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलं. पन पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान आमचं सरकार देईल अशा पद्धती पद्धतीने त्यांची त्यांनी घोषणा केली आणि काही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा भेटलं. परंतु अद्यापही जवळपास महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत तीनशे बत्तीस कोटी रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान बाकी आहे. त्यामुळे त्याही शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी रुपयाचं पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान द्यावं लागेल. मित्रांनो, पहिलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत राहिलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी, ही कर्जमाफी शासनाकडे हे पैसे बाकी आहेत शेतकऱ्यांचे. त्याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, याही कर्जमाफीचे जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपये शासनाकडे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. याचबरोबर पन्नास हजार रुपयाच्या प्रोत्साहनपर अनुदानाचा मुद्दा तिसरा मुद्दा ह्या आणि तो मुद्दा म्हणजे तीनशे बत्तीस कोटी रुपये शासनाकडे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचे पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदानाचे बाकी आहेत. मग हे सगळे पैसे शासनाला अगोदर ही जुनी कर्जमाफी नील करावी लागेल आणि नंतर नवीन कर्जमाफीचा विचार करावा लागेल. आणि नवीन जी कर्जमाफी कशी होणार आहे ते मी तुम्हाला फक्त दोन मिनिटांमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस या काळातल्या शेतकऱ्यांची होणार. कारण की मित्रांनो, दोन हजार चौदा पासून कुठे अतिवृष्टी, कुठे याचबरोबर कुठे ढगफुटी किंवा कुठे दुष्काळ, याचबरोबर कुठे आता गेल्या वर्षी संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळ पडला, राज्य सरकारने दुष्काळी अनुदान सुद्धा मंजूर केलेले आहेत. विविध जिल्ह्यामध्ये विविध महसूल मंडळामध्ये दुष्काळाच्या सवलती सुद्धा जाहीर केल्या आहेत आणि या दुष्काळाच्या सवलती जाहीर केल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा थोडाफार त्याचा फायदा झालेला आहे. परंतु ते संपूर्ण सवलती लागू करून काही होणार नाही. शेतकऱ्यांना दुष्काळ दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणे हाच एकमेव पर्याय आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुका आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कर्ज सरकारला माफ करणंही करणं आहे. परंतु एवढंच आहे की आता सरकारनं जर कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर आताच, कारण की विधानसभा निवडणुका अवघ्या एक महिन्यावर येऊन ठेपलेले, एका महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. जर कर्जमाफीची जर घोषणा जर शासनाने केली तर कर्जमाफी लगेच लगेच होऊ शकत नाही, कारण की संपूर्ण डेटा गोळा करायला संपूर्ण कालावधी लागेल. त्यामुळे जर झाली कर्जमाफी तर ही फक्त घोषणा असू शकते, त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या नंतर कर्जमाफीच्या त्या त्याच्यावरती निर्णय किंवा त्या कर्जमाफीचं काम सुरू होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.